पंचवीस एप्रिलला दुपारी दुचाकीने धामणगाव रेल्वे जाणाऱ्या भारत फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याचा पाठलाग करून दोन लाख एकोणऐंशी हजारसह मोबाईल हिसकावून पळ काढणाऱ्या लुटमार टोळीचा अखेर अमरावती गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींना विचारणा केली असता उधारीचे पैसे फेडण्यासाठी चोरी केल्याची कबुली पोलिसांसमोर व्यक्त केली.
भारत फायनान्स कंपनीत वसुली कर्मचारी असलेले फिर्यादी आदित्य राजू दांडगे हे पंचवीस एप्रिलला दुपारी धामणगाव रेल्वे रस्त्यावर दुचाकीने जात असताना अज्ञात दुचाकीवर आलेल्या आरोपीने लुटमार करून पसार झाले होते. आरोपींनी आधी फिर्यादीच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्याच्याजवळील भारत फायनान्स कंपनी कलेक्शनचे दोन लाख एकोणऐंशी हजार नगदी व सॅमसंग कंपनीचा टॅब, बायोमॅट्रिक मशीन असा एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून पोबारा केला. या प्रकरणात दत्तापूर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे ब्याण्णव, चौतीसचा गुन्हा दाखल केलाय. गुन्हा गंभीर असल्याने अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिलेत. यात स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांनी अज्ञात आरोपींचा शोध घेण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार यांचे पथकाला रवाना केले. पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीवरनं अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात राहणारा सचिन उर्फ शिव सोळंके याने त्याच्या इतर दोन साथीदारांसह गुन्हा केला असल्याचे स्पष्ट झालेत. पथकाने सचिन उर्फ शिवा वासुदेव सोळंके व त्यांचा भाऊ ज्ञानेश्वर सोळंके याला ग्रामपंचायत जांबा बुद्रुक येथील ऑटो स्टँडवरनं ताब्यात घेतले. आरोपींचा चुलत मामा आरोपी कार्तिक नंदू पवार याला सुद्धा ताब्यात घेतले. उधारीचे पैसे फेडण्यासाठी पैशाची अत्यंत आवश्यकता असल्याने चोरी केल्याची कबुली आरोपीने दिली. यातील आरोपी ज्ञानेश्वर सोळुंके यांनी यापूर्वी उत्कृष्ट फायनान्स अमरावतीमध्ये काम केले असल्याचे तसेच भारत फायनान्स कंपनीचे कर्मचारी हे गावोगावी जाऊन कर्जाची वसुली करतात, यामुळे त्यांनी लुटमारीचा प्लॅन केला होता. आरोपींनी आधी धामणगाव रेल्वे येथे जाऊन भारत फायनान्स ऑफिसच्या बाहेर उभे राहून कलेक्शनला जाणाऱ्या कर्मचारीची आधी रेकी केली होती. नंतर पंचवीस एप्रिलला कट रचून आधी फिर्यादीच्या डोळ्यात मिरची फेकून लुटमार केली. या प्रकरणात पोलिसांनी एक लाख तीस हजार रुपये नगदी, गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटारसायकली किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये, वेगवेगळ्या कंपनीचे तीन मोबाईल किंमत चाळीस हजार रुपये असा एक तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद बांबुरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लांडगे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मंचांगे तसेच पोलीस स्टेशन सायबर येथील अंमलदार चेतन गुल्हाणे, शिवा शिरसाट, सारिका चौधरी, चालक अंमलदार संजय प्रधान, श्याम मते, हर्षद भुसे यांच्या पथकाने केली आहे.